आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तळोदा शहरातील प्रमुख स्मारक चौक येथे एक अत्यंत सकारात्मक आणि आशादायी चित्र पाहायला मिळाले. विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र येत राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देताना दिसले. नेहमी राजकीय मतभेद, आरोप प्रत्यारोप आणि पक्षीय राजकारणामुळे वेगळे दिसणारे हे सर्व चेहरे एकाच व्यासपीठावर एकाच भावनेने उभे राहिल्याने संपूर्ण शहरात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. या प्रसंगाकडे पाहून अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त करत अशीच एकजूट कायम राहो अशी अपेक्षा बोलून दाखवली. तळोदा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, वीज, ड्रेनेज यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर सर्वांनी पक्षभेद विसरून एकत्र काम करावे अशी भावना सर्वसामान्यांमध्ये आहे. केवळ राष्ट्रीय सणापुरतीच नव्हे, तर ही एकता कायम टिकली तर तळोद्याच्या विकासाला नवी दिशा आणि गती मिळेल, असेही नागरिकांचे मत आहे. प्रजासत्ताक दिन हा केवळ ध्वजारोहणाचा आणि समारंभांचा दिवस नसून तो आपल्याला संविधानाने दिलेल्या समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या मूल्यांची आठवण करून देतो. या मूल्यांचा खरा अर्थ नेते व कार्यकर्त्यांनी केवळ भाषणात नव्हे, तर आपल्या कृतीतून दाखवावा, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. जर ही सलोख्याची आणि सहकार्याची परंपरा पुढेही कायम राहिली तर तळोदा शहराचे भवितव्य नक्कीच अधिक उज्ज्वल आणि प्रगतिशील ठरेल, यात शंका नाही. PARTH NEWS संपादक हर्ष.